Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस Nijam Dhale अहमदनगर संगमनेर दरीत कार उलटली, तिघे बचावले. नाशिक पुणे महामार्गावरील घटना. नाशिक पुणे महामार्गावर संगमनेर तालुक्यातील नवीन माहुली घाटात पुण्याच्या दिशेने येणाऱ्या कारचे नियंत्रण सुटल्याने कार दरीत कोसळली. या अपघातामध्ये तिघे जण सुदैवाने बचावले. ही घटना रविवारी सकाळी सहा वाजता घडली. गाडी क्रमांक जी जे सोळा सी जी त्र्याहत्तर छत्तीस होती. या गाडीमध्ये तिघेजण देवदर्शनासाठी नाशिक पुणे महामार्गाने जात असताना हा अपघात घडला. पुढील तपास घरगाव पोलीस करत आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.